जे काही शनी शिंगणापूरला झालं हे पुरोगामी महाराष्ट्राला मान खाली घाल खाली खाली घालणार आहे. शनी शिंगणापूर ह्या धार्मिक स्थळामध्ये इतर धर्मियांनी कामावर जाऊ नये अशा प्रकारचे काहीतरी बोंबाबोंब करतो आणि काहीतरी कारण देऊन लोकांना काढलं जातं. हे काही बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. सरकारने डोळे उघडे ठेवून त्वरित हे प्रकार थांबवले पाहिजे. उद्या हे जर लोण पसरलं, हा रोग आहे, हा महाराष्ट्राला लोक रोग जर लागला तर महाराष्ट्राने कमवलेली सगळी इज्जत धुळीला मिळेल, मातीत जाईल. हे थांबवा. माझी मुख्यमंत्री महोदयांना हात जोडून विनंती आहे. त्याची जी रिॲक्शन आहे ही पूर्ण महाराष्ट्रात उमटलेली दिसते. धर्माच्या नावावरनं कामावर कमी करणं हे संवाद संविधानिक प्रक्रियेच्या विरोधात आहे. त्यांना तुम्ही कायदेशीर नोटीस दिली का?
नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शनी शिंगणापूर येथे एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. त्याच्या विरोधात फार गदारोळ उठला आणि त्याचा सन्मानसुद्धा हिंदू धर्मियांनी केला. तर सध्याच्या काळामध्ये कट्टर हिंदुत्व ही काळाची गरज लक्षात ठेवा. कट्टर हिंदुत्व म्हणजे काय हे समजून घ्या. कट्टर हिंदू हिंदुत्व ह्या शब्दामध्ये मार हिंसा अजिबात नाही, लक्षात ठेवा. आता हिंदू हा अहिंसावादी आहे, देववादी आहे आणि दैववादी सुद्धा आहे, लक्षात ठेवा. आणि हिंदूंच्या शास्त्रामध्ये सगळं काही लिहून ठेवलेलं आहे. कट्टर हिंदुत्व हे आता सध्याच्या याच्यामध्ये काळाची गरज आहे. त्याचं कारण असं आहे, लक्षात ठेवा, की सध्या सर्व धर्म डावे यांचा सगळ्यांचा रोख हा हिंदू धर्मावरती आहे. हिंदू धर्मातील अनिष्ट प्रथा आणि रूढींवरती आहे. हिंदू धर्मातील असं त्यांना वाटतं या अनिष्ट प्रथा आणि रूढी आहेत हिंदू धर्मामध्ये, किंवा हिंदूंचे सण उत्सव किंवा हिंदू संस्कृती ही काहीही कामाची नाही, त्यांचा उगाच उदो उदो चाललेला आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळं ते सगळे हिंदू देवदेवतांवरती सुद्धा घाणेरड्या आक्षेप घेतात आणि हिंदू मात्र त्याच्या विरुद्ध काहीही सहसा बोलत नाही. आंदोलनं करून काही उपयोग नाही. आंदोलनं ही काही त्याच्यासाठी नसतात, लक्षात ठेवा. काय तर आंदोलन केलं म्हणजे तुम्ही हिंदू आहे असं काही नाही. आता तो एक नितेश राणे आहे, तुम्ही असं केलं तर आम्ही तसं करू, ही तुम्हाला शेवटची वारणी, इथून पुढं खपवून घेतलं जाणार नाही. पण जी सध्याची सत्य घटना घडलेली आहे तुमच्या समोर, त्याच्या संदर्भामध्ये तुमचं काय म्हणणं आहे ते महत्त्वाचं असून सुद्धा ही लोक त्याच्या बाबतीत जास्त काही बोलत नाहीत. मुद्दा असा आहे की हिंदू धर्म, मी मध्यंतरी आत्ता चार पाच एक दोन तीन महिन्यापूर्वीच हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसार सायकलवरून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये यात्रा केली. त्याच्यापूर्वी संपूर्ण भारत यात्रा बेचाळीस हजार किलोमीटरची केली होती. त्याला दोन वर्ष झाली या गोष्टीला. ते करण्याचं कारण असं होतं की हिंदू धर्म हा हिंदू सगळेच येतं, लक्षात ठेवा. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष एकजूट व्हायचं असतं, एकत्र यायचं असतं, विचार मंथन करायचं असतं, त्यावेळेस मात्र हिंदू एकत्र येत नाही. हेही तेवढंच खरं आहे. तर जेवढे हिंद आता तुम्हाला सांगतो, हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं हिंदूंची आहेत, लक्षात ठेवा भारतामध्ये, कारण हा हिंदूंचाच देश आहे. आणि बौद्ध धर्म, शीख सुद्धा त्याच्यामध्ये येतो, लक्षात ठेवा. शीख सुद्धा काय कट्टर हिंदुत्ववादी नाही, कारण मी पंजाबमध्ये गेलो होतो तर पंजाबमध्ये साधूच्या वेशातल्या लोकांना ते फार जास्त मानत नाहीत, हे लक्षात ठेवा. तर आता अलीकडे जैन धर्मसुद्धा हिंदूंवरती टीका टिप्पणी करायला लागलेला आहे. हिंदूंच हिंदूंना प्रखर विरोध हिंदू धर्मातील सण उत्सवांना बौद्ध लोक करतात, लक्षात ठेवा. आणि व्हायलंट किलर ज्याला आपण म्हणतो, हा मुसलमान व्हायलंट किलर आहे. तो दगडफेक असले प्रकार करतो, दंगल घडवून आणणे. आणि ख्रिश्चन हा धर्म सायलेंट किलर आहे, लक्षात ठेवा. ख्रिश्चनांना तुम्ही अनदेख म्हणजे डोळ्याआड करू नका, कारण ख्रिस तरीसुद्धा ख्रिश्चन धर्मामध्ये गरीब आणि आदिवासी आणि खालच्या समाजातील लोक जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
नेपाळमध्ये हिंदू मंदिरांमध्ये गैर हिंदूंना प्रवेश निषिद्ध आहे, लक्षात ठेवा. तिथं पाटी लिहिलेली फक्त हिंदूंनाच प्रवेश. आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा बऱ्याचशा मंदिरांमध्ये फक्त हिंदूंनाच प्रवेश अशा पाट्या मंदिरावरती लिहिलेल्या आहेत. कट्टर हिंदुत्ववादी होणं ही सध्या काळाची गरज आहे. कारण अलीकडे हिंदू महिलांचं वगैरे किंवा जे सेक्युलर हिंदू येतं त्यांचं ब्रेन वॉश करण्याचं काम बौद्ध धर्मातले लोकंसुद्धा करावे लागलेत. आणि हिंदू धर्म, त्याचे सण उत्सव, देवी देवता ह्या कशा तुच्छ आहेत किंवा त्यांच्यावरती कशी टीका करता येईल ती करू ते सांगण्याचा प्रयत्न करतात. असं कुठं असतं का? राम कुठं होता का? आणि कृष्ण नाहीच आहे, ते युद्ध झालंच नाही आहे, किंवा हे सगळं बौद्ध धर्मातून आलेलं आहे, किंवा हिंदूंचे जे उपनिषद आहेत, वेद आहेत हे, किंवा रामायण महाभारतावरती सुद्धा त्यांनी आता आक्षेप घेतलेला आहे. आणि हे बौद्ध <clears throat> धर्मातलंच हिंदूंनी चोरलेलं आहे. आणि लेण्यांमध्ये बऱ्याच बऱ्यापैकी बरे जे लेण्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बौद्ध मूर्ती, जैन मूर्ती आहेत आणि आतमध्ये मात्र गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिवलिंग तिथं नंतर नेऊन ठेवलेलं आहे. तर हे साफ चुकीचं आहे. याचं कारण असं लक्षात ठेवा की हिंदू राजांनीच या देशावरती राज्य केलेले लक्षात ठेवा. आणि साधारणतः सातव्या आठव्या वर्षा सातव्या आठव्या शतकापासून हे जे खोदकाम वगैरे झाले किंवा लेण्यांचे लेण्या झाल्या, वाकाटक झाले, शालिवाहन झाले, शालिहार झाले, बरेचसे त्याच्यामध्ये बरं का. तर त्यांनी ज्या लेण्या निर्माण केल्या तर त्याच्यामध्ये हिंदू हा सेक्युलर्स आहेत मुळात, लक्षात ठेवा. तर त्यांनी त्याच्यामध्ये हिंदूंप्रमाणेच इतर धर्माला स्थान दिलं आणि हिं पण मुख्य जे देवता होती त्यांची भगवान शंकर असल्यामुळे हिंदू धर्माची त्याची मुख्य ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर भित्तिचित्र वगैरे किंवा खांबांवरती जे आहे ते जैन आणि बौद्ध धर्माच्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये. हेही तितकंच खरं आहे. आता सगळ्या हिंदू धर्मातील मंदिरांमधील कर्मचारी हा केवळ हिंदूच असावा, इतर कुठल्याही धर्मातील लोकांना कामासाठी सुद्धा हिंदू धर्मातील मंदिरांमध्ये स्थान देऊ नये. कारण संविधानाने नुसार जे परधर्मी आहेत, निधर्मी आहेत, त्यांना संविधानाने नोकऱ्या त्यांच्या आरक्षित करून ठेवलेल्या आहेत. त्यांनी हिंदू धर्माच्या मंदिरांच्या नोकऱ्यांचा मंदिरातील नोकऱ्यांसाठी आग्रह धरणं चुकीचं आहे. ते जितेंद्र आव्हाड हा कायमस्वरूपी हिंदू धर्मावरती टीका करणारा माणूस असं म्हणतो की हे लांछनास्पद आहे, हा महाराष्ट्राला कलंक लागेल, तुम्ही पुन्हा मुसलमान आहो, ज्यांची आस्थाच हिंदू धर्मावरती नाही आहे त्यांना त्या ठिकाणी त्या आवारात त्या परिसरात येण्याचा अजिबात अधिकार नाही. त्यामुळे हिंदूंनी सुद्धा अशा निधर्मी आणि डावे वामपंथी ज्याला म्हणतो ह्या बौद्ध, ख्रिश्चन, मुसलमान ह्या लोकांना परिसरात सुद्धा येऊन देऊ नये. नोकरी तर गोष्ट लांबच राहिली. त्यामुळे शनी शिंगणापूरमधून एकशे चौदा मुसलमान लोकांना कामावून काढलं हे स्वागतार्हच आहे. आता काही लोक म्हणतात की हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान आहे, तर हे तर अत्यंत चुकीचं आहे. यत्र नार्यस्तु पूजन्ते तत्र रमन्ते देवता असं हिंदू धर्मामध्ये लिहून ठेवलेलं आहे. मी स्त्रियांना सुद्धा फार आणि एकावन्न शक्तिपीठ, एकशे आठ सिद्धपीठ लक्षात ठेवा, ही हिंदू धर्मामध्येच आहे, जाज्वल्यते सुद्धा. त्याच्यामुळे हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना पुरुषांच्या पेक्षाही उच्च दर्जा, समानता तर आहेच. आता ह्यांना बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्त्रियांना स्थान हिंदू धर्मामध्ये गौण आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. पुरोगाम्यांचा स्वयंपाक कोण करतं? <laughs> पुरोगामी जे आहेत, जे म्हणतात की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही, ते चालणार नाही, अमुक चालणार नाही, तर तुम्ही सांगा त्यांच्या घरचा स्वयंपाक कोण करतं? महिलाच करतात ना, स्त्रियाच त्यांच्या घरचा स्वयंपाक करतात. आता तर मला असं वाटायला लागलंय की ज्यांना असं वाटतं की स्त्रियाच्या संदर्भामध्ये की स्त्रियांना हिंदू धर्मामध्ये दाबलं गेलं, अमुक गेलं, तमुक गेलं, समान अधिकार मिळाला पाहिजे, समान आहेच हिंदू धर्मामध्ये, त्याचं स्थान हे पुरुषांपेक्षा वरचढ आहे. पण स्त्रियांनी घरकाम करावं त्याला कारण होतं त्याच्यामुळे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की जे पुरोगामी महाराष्ट्रवाले येतं ते स्त्रियांची बाजू ओढून धरतात. म्हणजे स्त्रियांना काय करतात, स्त्रिया एक तर भावनिक असतात, आम्ही हे करू, आम्ही हे करू, ते करू स्त्रियांसाठी. अरे पण स्त्रियांना जी घरकामं करावी लागतात ती करावीच लागतात, ती तुम्ही करता का? मग स्त्रियांना घरकामापासून मुक्त द्या. आणि आतापर्यंत स्त्रियांनी बऱ्याच म्हणजे सगळ्यांना जन्म दिला, तर आता मला वाटतं स्त्रियांचं ते काम सुद्धा काढून टाकावं आणि पुरुष पुरोगामी लोकांच्या पुरुषांनी मुलांना जन्म द्यावा, हे पण म्हणायला हरकत नाही काही. याचं कारण असं आहे की स्त्री स्त्री काय अबला नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला आता मी सांगतो की स्त्री आणि स्त्री विचार, स्त्री स्वातंत्र्य आणि मनुस्मृती याच्याबद्दल स्त्रिया मनुस्मृतीमध्ये सुद्धा स्त्रियांच्याबद्दल काय सांगितलं याच्यावरती मी उद्या किंवा परवा एक व्हिडिओ बनवणार आहे आणि ते किती तंतोतंत आहे स्त्रियांसाठी सुद्धा हा विषय त्याच्यामध्ये मांडला जाणार आहे. आणि आधुनिकतेच्या नावाखाली, पुरोगामित्वाच्या नावाखाली स्त्रियां मुक्त झाल्यानंतर स्त्रियांचा वावर कसा असतो लक्षात ठेवा. आज भारतामध्ये, बाहेरच्या देशांमध्ये सोडून द्या, स्त्री स्वतंत्र आहे, पण स्त्रियांचं दुर्दैवसुद्धा बाहेरच्या देशांमध्ये जास्त आहे, हे तेवढंच न सत्य आहे. अमेरिकेतला काल परवा मी एक व्हिडिओ पाहिलाय, लक्षात ठेवा. तिथं साठी नंतरच्या स्त्रिया ह्या बेघर आणि बेकार आहेत, कारण त्यांच्या दृष्टिकोनातून तिथल्या लोकांच्या साठी नंतरच्या स्त्रिया ह्या काहीही कामाच्या नाहीत. कारण आता ते पुढारलेलेच देश आहेत ना. अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त हाल, जिथं महाशक्ती आपण म्हणतो तिथं जर सगळ्यात जास्त हाल कोणाचे असतील तर स्त्रियांचे. तर तुम्ही मी तर तुम्हाला वाटलंच तर एक व्हिडिओ टाकणार आहे त्याच्यावरती. बेघर सगळ्यात जास्त स्त्रिया अमेरिकेमध्ये आहेत, लक्षात ठेवा, किंवा पुढारलेल्या सगळ्याच देशांमध्ये बाहेरच्या तिथं संस्कृतीच नाही, तिथं फक्त भोगवाद आहे, तिथं स्त्रियांना स्थान नाही. आणि भारतामध्ये ती टिकून आहे. तर हे निधर्मी, हे बौद्धवाले आणि हे डावे आणि हे वामपंथी ते स्त्रियांना मुक्त करू पाहतात. आणि स्त्री मुक्त झाली तर कोणाच्या बापाला ऐकत नाही, आणि जर ती मुक्त झाली आणि ती कोणाला ऐकली नाही तर तिचा उत्तर जे उत्तर जो काळ असतो तो फार वाईट जाऊ शकतो. तर हिंदू धर्म हा किती श्रेष्ठ आहे त्याच्या बाजू तुम्हाला व्यवस्थित मांडता यायला पाहिजेत आणि त्या मांडणं काळाची गरज आहे. ज्यांनी ज्यांनी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलेला आहे त्या सगळ्यांनी कट्टर हिंदुत्व आणि गरजेचं आहे. आणि तुमच्या देवी देवतांबद्दल, तुमच्या धर्माबद्दल, तुमच्या सण उत्सवाबद्दल कोणी जर काही अभद्र बोलत असेल ते ते तुम्ही खपून घेता कामा नये. कारण स्वातंत्र्य सगळ्यांना संविधानाने दिलेलं आहे, तर संविधानाप्रमाणे सगळ्यांनी राहू. धर्मामध्ये ढवळाढवळ करण्याचा कोणालाही अधिकार नाही. जय श्रीराम.